चल.
चहाला तो गाडीचं काय मासच आहे, दररोजचे गुराळे बाबा तू बात.
अयो
संपलं
हा
पेट्रोल.
काय नाही, चल. काय म्हणती?
काय म्हणणार
अगं काय नाही,
लोटीत लोटीतच आणले मला.
अगं तुझ्यासाठी काय नाही, हे दोन किलोमीटर आलो फक्त, पाच पाच किलोमीटर चालतो मी लोटीत, टेन्शन न घेऊ तू.
हा आता कुठं इकडं कुठं आणले आता इथं?
इकडं तुला म्हणत होतो ना, तुला काहीतरी दाखवायचं दाखवायचं दाखवायचं.
बया काय दाखवणार आहे?
हे बघ आपला फार्म हाऊस.
आपला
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 हम्म
वाटत तर नाही.
हा आपला. अगं तुला काय गोष्टी सांगितल्या नाही ना मी, ते याच मग आपल्या दोघांच्या राजा राणीच्या संसारासाठी येऊ. कसं वाटतं मग तुला आपला फार्म हाऊस?
भारी आहे, भारी आहे एकदम.
हा भारी ना?
हा
हम्म आपण दोघंच राहायचं. ते जाऊ दे, येत अगं हे तात्पुरतं बांधतो मी, तात्पुरतं तुझ्या बर्थडेला.
माझा बर्थडे दोन महिन्यापूर्वीच झालाय.
हा पण मग आता पुढचं येईन ना, तेव्हा देईन ना, त्यावर काम होऊन जाईन.
हा
त्याच्या पुढच्या म्हणजे दोन तीन वर्षांनी तो मोठा तिकडे मोठं काम चालू आहे तिकडे.
पण मला विश्वासच व्हायना रे, तो पेट्रोल संपलं, तू कस काय बंगला बांधू शकतो बरं?
पेट्रोल संपलं ना, बंगल्याचा पेट्रोलचा काय संबंध?
हा बरं चाल ना आपण मध्ये जाऊन पाहू ना कसं आहे.
हा जाऊ ना, थांब. हा बघ जायला काय नाही, ती माणसं आहे ना इकडला सकाळ सकाळ प्यायला, त्यांना डिस्टर्ब केला ना शिव्या देत होते ते, जाऊ दे त्यांचं नको ना त्याला.
हा हा
तुला दाखवतो ना साईड ना साईड ना
पण या बंगल्याला असे लाकडं का लावले रे?
वर चढायला चढावं लागतं त्याच्यावरती ना, त्यामुळं.
वर चढायला?
चल तुला दाखवतो.
चाल ना मला बी पाहायचंय मधून कसं आहे.
मधून नाही, तुला बाहेरूनच दाखवतो, मधून काय काम चालू आहे ना, डिस्टर्ब नको करायला त्यांना. मला नाही आवडत ते असं माझ्या काम करायला डिस्टर्ब करणं, आणि मीच करायचं बुद्धीला पटत नाही मला ते. हे काहीच नाही, तिकडे पासष्ट लोक कामाला आहे त्या हवेली चालू आहे तिकडं.
कुठं? हवेली?
हम्म.
हे बया
तुला मी लय काही सांगितलं नाही ग, लय म्हणजे लय काही माझं काहीच सांगितलं नाही तुला. हे किरकोळ आहे एकदम किरकोळ.
तू तर लय श्रीमंत आहे, मग मला वाटलं असेल असा तसा, पण तू तर लय चांगला निघाला.
असा तसा असं तसं समजायचं नाही मला.
हा माझ्या मैत्रिणीचे बॉयफ्रेंड आहे ना, त्यांना काहीच घेऊन नाही देते. तू लय चांगला आहे बाबा. पण एक मैत्रीण आहे तिला आहे ना, तिचा बॉयफ्रेंड आहे ना नेकलेस घेऊन देतो, डायमंड रिंग घेऊन देतो, सोन्याचे लय काय काय येत देतो घेऊन, कानातले बांगड्या आणि तिला काय काय देतो. तू पण दे ना मला एक चपली हार घेऊन.
आता ते नकलेस आणि ते बांगड्या काय काम आहे तुला? हे घरात आले म्हणजे तुला मी राहण्यासारखं ठेवीन ना, मग ते काय लागतं तुला?
हा चपली हार पण एक घेऊन.
चपले हार?
हा.
बरं हाय माघारी चपला पडल्या जुन्या लय, त्याचा बनवून देईन तुला घालायला.
चपलांचा हार नाही रे, चपली हार सोन्याचा राहतो इथपर्यंत.
मग? बाबू चपल्या, बरं बरं तो पण देईन घेऊन, चल नको टेन्शन घेऊ.
हा बरं चाल जाऊन पाहू ना आता मध्ये.
हा हा जाऊ ना.
हा चाल.
हम्म बाकी ते जाऊ दे मोरदे, चल ना आता हे बघितलं आपण, फिरायला जाऊ ना असं मस्त गार्डन मध्ये बसून आता काय जरा आपलं
पटापट आवरा काम. आले एक बैलाची मुदत होती. ए, इकडे जरा टिपणी मारून घ्या, हे
मला पाहायचं
करू ना.
लय खरबूड झाले.
होतं रे, घर पाहायचं होतं मधून.
घर बघ जरा आपल्या काही गोष्टी घेऊ ना रोमॅन्टिक जरा.
अरे गप्प आहे.
चल ना.
नको नको चाल ना पाहून येऊ ना मधून कसं आहे.
अगं ते बघायचं इकडे पण घरांचे काम चालू आहे माझे. बरं चल ते घर दाखवतो तुला.
कुठं
तो ती हवेली
कुठं रे, कुठे हवेली?
आहे तिकडं, तिकडे हवेली आहे माझी.
ए, ए, ते रावल्या ना,
चाल.
अगं
ए रावल्या, अरे इकडे काय करतो तू?
अगं चल तिकडं.
ए?
कोण आहे हा?
इकडे काय करतो तू? तिकडे एक कारागीर कमी पडून राहिला, तू इकडे काय करू राहिलाय?
का
आयला रास ना खरे करीत जाऊ, एक महिन्याची मुदत देईल. ए,
हा कोण आहे?
दोस्त आहे मा दोस्त,
ए, आईला लायकीच राय दोस्त कोणाला म्हणतो? आईला समजून काय घ्या?
समजून घ्या ना मालक तुम्ही.
अरे काम रखडलं इकडं, तू काय समजून घेतो बसून मी? हा
कोण आहे
भाई का तिला समजून सांग, एक तर ती ना अरे कार्य करू राहिली म्हणा.
हम्म नाही आहो जावं घाल यांना.
हा हा
तो? काय मालक लावून घाला आणि तू यांना मालक मालक का म्हणतो?
ए, अरे मालकच आहे मी.
मालक कसला?
याने सांगितलंय काय? ए? तो सांगितलं काय नेमकी?
मला का सांगितलं ना,
अहो आम्ही आमचा बंगला पाहायला आलो होतो इथं.
आमचा बंगला केला लगेच नावावरती केला हो. हे पुरीचे असेच लपडे राहते.
अरे असं काय बोलतोय?
ते तशीच बोलते, त्यांना सवय ती.
हा तुला ते म- माणूस आणायला लावला होता, तू अ, पोरगी घेऊन आला काय? बर बर, ही वाळूच आहे ना पण.
कसली वाळू? मी नाही चालणार वाळू बिळू, आमचा बंगला आहे हा इथं.
मालक तिला वाळू बिळू चालता येत नाही, तिला फक्त खडे व्हायला ठेवा.
हा खडे
हम्म हा, इटा बिटा बघू.
खडे म्हणजे हा बंगला तुझा नाही तर?
हा हाय.
किती स्वप्न दाखवले खोटारड्या तो मला. मला म्हणा माझं ताजमहल आहे, बंगला आहे, मी तुला हार करीतो हे करीतो. तू तसंच पहिल्यापासून दलिंद्र दिसत होता.
ए
बावळट नाही तर मी चालले, मला राहायचंच नाही त्यासोबत. परत आले काळ तोंड नको दाखवू मला, मी चालले निघ तिकडं.
अगं
तुझं घे बघून ते मिटलं का मग इकडे कामाला ये. आईला काय रोजची डोक्याची कटकट रे.
थांब ना.
किती किती स्वप्न दाखवले मला या माणसाने. मला म्हण मोठा बंगला आहे, मोठा मावला ताजमहल आहे, काहीच नाही त्याच्याकडं. शी, मला पहिल्यांदा वाटतच होता हा दळभद्री. बस मी याच्या प्रेमात पडले बाई.
इथं बसली काय? बरं झालं सापडले बाबा. ही सिमेंटने हात भरले होते, निघतच नव्हते. दिसत नाही काय के तुला मनवा लागन आता. <laughs>
तू कशाला आलाय आता इथं? मला हात नको लावू अजिबात. किती खोटे खोटे स्वप्न दाखवले रे मला तू.
नाही ग, अगं लय प्रेम करतो मी तुझ्यावर.
हा करतो ना.
मग आणि तुम्हाला काय म्हणलं, केसावर फुगी ऐकणार?
हा तू दिसतोस तसा.
अगं मा केसावर नको जाऊ, मी लय प्रेम करतो तुझ्यावर मनापासून.
हा करतो ना खोटारड्या.
मग खोटं बिट आता लोकांचं ऐकून तुम्हाला बोलते का?
मग तो काय खोटं बोलेल काय तो माणूस?
खोटं बोलतो. बरं ते जाऊ दे, तू इथं काय आली एरी जवळ?
आले होते जीव द्यायला, जाऊ का?
अगं तुझं जीव दिला तर मा कसं होईल, कोण पाहिजे मा तोंडाकडं?
आणि तू त्याला मालक मालक कावर म्हणतो आता?
अगे हा भाई तुला खरं सांगू का, ते आहे थोडं बधीर.
हा
अगं त्याला तर मालक नाही म्हणलं ना, तो काय उचलून डोक्यात हानी तो.
हा खरंच का?
हम्म अगं त्याचं कसं आहे माहिती का, तो ना असं याच्या त्याच्या घरापाशी जातो आणि माझं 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 करतो, त्याला कोणी काय बोलत नाही.
बापरे. हम्म.
त्याला म्हणलं का मग तो असं डोक्यात दगड टाकतो, काही जे उचलून ते हानितो.
पण असं का बरं करतो रे तो?
तुला खरं सांगू का त्याची कहाणी?
हा
तुला सांगितलं मलाच रोड येतो मला,
का बरं रे, काय झालं
एवढा पासूनचा मित्र येतो माझा.
एवढा?
हम्म आता आम्ही केवढे झालो, काय आलं माहिती का, तो आहे ना असाच एका मुलीवर प्रेम करायचा, पण आहे ना तेव्हा तुला भारी दिसायचा, लय म्हणजे हा लय जबरदस्त होता.
हा हा का?
मस्त त्यांचं लव्ह मॅरेज जमलं बिमलं, पण त्यांची आली भेटीची वेळ, त्या ती ती पण ती त्याला बघून घाबरली, त्याचं रूप रूप घाबरली, ती त्याला सोडून गेली.
हम्म. हा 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 सोडून गेली.
हम्म त्यापासून आहे ना तो असा काळवटला, असा त्याचा फार स्वप्नाचा चकनाचूर झाला, म्हणून तो असं झाला, त्याच्या डोक्यात फट पडून गेली. मग तो आपलं आपलंच करीतो, ती सोडून गेली ना म्हणून तो कोणाला पण माझं माझं आपलं आपलं असं करतो, त्यामुळे अशी त्याची कंडिशन झालेली.
हा
म्हणून
तू करतो ना रे माझ्यावर खरं प्रेम?
तुला कसं सांगू मी, हे बघ तू जर मला सोडून गेली ना, माझी पण त्याच्यासारखी झालं होईल,
हा नाही, मी नाही जाणार तुला सोडून. तू नाही जाणार मला कधी सोडून.
शक्यच नाही.
पण ते बंगले आणि ते सगळं तुझंच आहे ना?
माझंच आहे सगळं, सगळं माझं आहे.
हा मग ठीक आहे.
तुला जर त्याच्यावानी जर माझे हाल होऊन द्यायची नसन तर मला सोडून जायचं नाही तू.
नाही रे, नाही जाणार सोडून तुला. जाऊ सोडून जाणं काय शक्य आहे का बाबा?
हा मग असंच माझ्यासोबत प्रेम करत राह, असंच आपण भेटत राहू, असंच आपण मस्त
हा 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 ए,
असं हा असं करत राहू.
हा
हा हम्म असंच खुश राह.
चालेल चालेल. बरं चाल ना आता आपण कुठेतरी जाऊ.
कुठं जायचं
कुठेतरी फिरायला नाही ना मला.
तुला? दुबईला नेऊ का? दुबईला.
दुबईला?
हम्म
बापरे, दुबईला नाही ना रे तुम्हाला?
पण तुझं वय बसत नाही ना, पासपोर्ट लागतो.
हा का?
हम्म नाही तर तुला दुबईला नेलं असतं मी. तुझं अठरा कंप्लीट नाही ना?
नाही नाही.
आधार कार्ड काढलंय का?
मा आधार कार्ड लहानपणीच काढले.
हम्म तरी पण तुझं पासपोर्ट निघत नाही. बघू आपण नंतर, आता नको जायला.
बर चालेल चालेल.
हम्म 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 झोपू का मी थोडस? लय दमलोय मी तिकडं.
हा झोप ना.
मी एक गाणं म्हणू का ग?
म्हण ना.
तुला माहिती ना गाणं कोणचं मला आवडतं?
माहिती ना, ते केसावर फुगे असेल तेच असेल.
म्हणू का मग?
म्हण मग आता काय.
ओ मनी मा ये बबल्या इकस ना केसावर फुगे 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 केसावर फुगे. अप, हं?
हे गा हे गाणं एकदम तुला शोभत रे तो केसांवर.
कस काय? हम्म ते तर आहेच.
ऐ! अरे इकडे काय करताय तुम्ही?
हं?
हा आईला या असे काय चाळे करायचे नाही हा? आधीच सांगतो, या असं जीव बीव द्यायचा असं ना तर आपल्या हिरो अजिबात नाही. तिकडे ना शंभर हिरी पाडले तिकडे जाऊन जीव द्यायचा. शाळेला तुम्ही उठा बरं इडून पहिले. शाळेला तुम्ही ना
यो बघ परत आला यो. याच नादी नको लागू.
हा कसं आलंय आता इथं?
माझ्या हिरीत जीव द्यायचा नाही तुम्हाला आताच सांगतो. मला असं गुताडात पाळायचं नाही. ये बा नाही तर लगेच पोलिसाला फोन करीन ना मी. हा शाळेला मग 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 निघा चला इडून लगेच
नको फोन बिन नको करू पोलिसांना का.
ही विहीर याचीच आहे?
निघायचं पा.
तुला सांगितलंय ना त्या डोक्यात फटफटलेली आहे. हम्म
डोक्यात पट पडली. अरे काय बोलतो हा? अरे हिर काय या का शेत हे सगळं रान आपलंच ना. शाळेला हा
हे सगळं शेत तुमचं आहे? आणि तो बंगला कोणाचा होता?
तो बंगला आपलाच. हा
खोटं बोलला ना तू माझ्याशी डबल.
नाही.
बरं जाऊ द्या, हे सगळं शेत तुमचंच आहे ना?
हा हा सगळं आपलंच आहे.
आणि तो बंगला बी तुमचाच आहे ना? बरं बरं, मी काय म्हणते, तुम तुमचं लग्न झालंय का?
हा नाही
ओय तू त्याला का बरं विचारायला लग्न झालंय का?
तुला काय करायचंय का? बस ना तू.
हं?
नाही मा लग्न म्हणजे अजून मी कुवाराच आहे.
अरे
अरे हा तुला एक गोष्ट सांगायचीच राहिली.
हा
काल ह्यो मा घरी आला होता, मा बाप दिसला.
हा
ह्यो काय म्हणतो मा बापाला
हा काय काय
त्याचा बाप म्हणजे मा बापाला त्याचा बाप समजू राहिला. म्हणजे बघ याला ही घाण सवय. तू नको लोट घेऊ, टेन्शन घेऊ त्याचं, गप्प बस तू.
अरे अरे दिसताना तो जरी काळा ताळवाणी दिसतो पण राणी मान पाय ना त्याचं किती भारी आहे, किती भारी राहतो. मी काय म्हणते, मला तुमचा बंगला पाहायला घेऊन चालतंय का?
हा मग आता तुमचं काय तुमचं काय ना आपलं काय सगळं आपलंच आहे.
चला ना जाऊ.
हा हा याला
हा? अरे हा मला अजून एक गोष्ट सांगायची राहील तुला.
हा
ह्यो ना का आता दुसऱ्याच्या गर्लफ्रेंडला आपली गर्लफ्रेंड समजतो, त्याचं नाद नको लागू तू, मागे सरक.
त्याचं पाहून वाटत नाही रे तसं.
कोणाला वाटतं त्याच्याकडे पाहून, पण आहेच ना तो लय चाबरा आहे तो.
येदळ बाजरांच्या नाद नाही लागत आपण.
ए, याच नको नादी लागू, ओय. नको मला सोडून नको जाऊ तू, नको नाही ना.
चला आपण जाऊ. ऐ, सोड माझा हात. सोड ना रे, सोड.
ए, मला नको सोड ना.
चल आपण
चला आपण.
अरे अरे माझी ती,
चल चल
आता माझी आता मस्त आम्ही आमच्या बंगल्यात नाचणार.
तू इकडे इकडे.
चला आपण. ओ चला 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 चला.
अयो. ए, अरे नको ना, अरे थांब ना. ए, आता मी कोणाच्या तोंडाकडे बघू?
बस. आता मी तुला श्राप देतो, तू पलंगावरून पडावा, रेंगळत रेंगळत डायरेक्ट दरीत कोसळावा. ह्यो श्राप आहे माझा. तू नारळाच्या झाडाखाली जावा आणि कवटा तुझ्या डोक्यात पडावा, तुझं डोकं फुटून जावा. हा माझा श्राप आहे. तळतळा आहे माझा तुला तळतळा. माझ्या पोटावर पाय देतो का? बस तुला बघतोच. <laughs>